आज दुसरा हेडफोन. हम्म अरे विषय काय झाला माहिती काय, सर्दीमुळे नाक कानात ना जाम झाल्यात आणि ते घातलं ना की हेडफोन घातले काढलं का दुखायला लागले रे कान, त्यामुळे मग हे घातलंय, असा विषय आहे. भावा आत्ताच टीव्हीवर तुझा गेम बघत होता. अरे thank you thank you आकाश भाव. दादा नमस्कार, स्वागत आहे सगळ्यांचं. त्यामुळे मग हे हेडफोन घातले भावानं, असा विषय. असं सकताय क्या, आ सकताय का ही की रे, हे कम्फर्टेबल आहे का मग, हे कम्फर्टेबल आहे का? अरे ते सर्दीमुळं ते ते कसं इयरबड्स आहेत ना, ते असे कानात जातात, हे बाहेर बसतं ना, मग ते हे बाहेर बसतं त्यामुळे एवढं काय वाटत नाही, पण ते कानात जातं, कान जाम झालेलं असतं आणि ते कान दुखतात मग. बरोबर. नमस्कार अक्षय भाऊ, जय शिवराय, जय शिवराय. बाकी काय नाही, त्यामुळे मग हे घातले आज. मी पाण्याला जाते. अक्षय भाऊ जय शिवराय, टीम कोड पाठवा. येस, या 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 दोस्ता लोगानू या. झिरो आठ बहात्तर डबल झिरो चौदा, झिरो आठ बहात्तर डबल झिरो चौदा या. कोणतं पण काम करणं सोपं नाही भाऊ, ते तर आहे साहेब, वो तो है, वो तो है भाई. चलो let's start the match. आता जरा आवाजाचा घपला होईल, चालायचं. गणपती बाप्पा मोरया, बालाजी गणपती पहिलवान म्हणून जय शिवराय, जय शिवराय पहिलवान भाऊ, जय शिवराय दादा.
जय शिवराय दादा.
चलो let's start the match. आता जरा आवाजाचा घपला होईल, कारण की आता त्याची सवय लागलेली ना एवढ्या दिवस, आता एकदमच हे घातल्यात म्हणल्यावर. आज रात्री नाही तर फुल टाइम कर ना. अरे हा रे, फुल स्क्रीन करायची होती, मी शॉर्ट स्ट्रीम का केलो? अरे यार माझं लक्षात का नव्हतं भाई ही गोष्ट. अरे रे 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 रे, अरे मला फुल स्क्रीन करायची होती आज संध्याकाळी. नाही ना मी बाहेर आहे, बाहेर आहे जरा, बाहेर आहे मित्रांनो, बाहेर आहे, बाहेर आहे, बाहेर आहे. सॉरी सॉरी सॉरी, थांबा थांबा थांबा, आता मी येतो, थांबा थांबा, बाहेर रे, बाहेर आहे, बाहेर आहे. कर ना मग आता. हो थांबा थांबा थांबा, ही स्ट्रीम बंद करायला लागेल मला. दोन मिनिट थांबा, दोन मिनिट थांबा, दुसरी लावू, दुसरी चालू करूया आपण. हम्म करूया ना, थांबा की दोन मिनिट थांबा, दोनच मिनिटं करूया, थांबा.